आपल्या जीवनात काही वेळा असं होतं, खूप प्रयत्न करूनही काम पूर्ण होत नाही, पैसा हातात येऊनही टिकत नाही, घरात सतत वाद, आजारपण किंवा तणाव सुरू राहतो. आपण विचार करतो, हे नशिबात लिहिलंय का? पण शास्त्र सांगतं, ही सर्व अडचण बहुतेक वेळा पितृदोषामुळे येते. आपले पूर्वज समाधानी नसले की त्यांचा सूक्ष्म प्रभाव आपल्या आयुष्यावर पडतो आणि म्हणूनच पितृपक्ष हा काळ खास मानला जातो. पितरांची आठवण काढण्याचा, त्यांना तृप्त करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचा शास्त्रात एक विलक्षण उपाय सांगितला आहे. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणे. हा दिवा फक्त साधा प्रकाश नसतो, तो म्हणजे पितरांच्या आत्म्याला शांतता देणारा आणि तुमच्या घरात सुख समृद्धी, पैशाचा प्रवाह आणि शांती आणणारा तेजस्वी फूल असतो. आज आपण जाणून घेणार आहोत, पितृपक्षात पिंपळाखाली दिवा का लावायचा, योग्य वेळ, पद्धत आणि मंत्र कोणते, आणि हा दिवा लावल्याने तुमच्या आयुष्यातील कोणते बदल घडतील. पितृपक्ष आला की आपल्या घराघरात पूर्वजांची आठवण काढली जाते. पण एक प्रश्न नेहमी मनात घर करून बसतो, आपल्या गेलेल्या पिढ्यांना खरंच आपण पोहोचतो का? फक्त तर्पण, पिंडदान किंवा श्राद्धाने त्यांना शांती मिळते का? शास्त्र सांगतं की पिंपळाचं झाड हे देव, दानव आणि पितरांचं निवासस्थान आहे. म्हणूनच पितृपक्षाच्या काळात पिंपळाखाली लावलेला दिवा हा थेट आपल्या पितरांपर्यंत पोचतो. दिव्याचा प्रकाश म्हणजे फक्त ज्योत नाही, तो आपल्या श्रद्धेचा दूत आहे. दिव्यातील तूप किंवा तेल म्हणजे आपल्याकडून दिलेला अन्नाचा अंश आणि पिंपळाच्या पानातून जाणारी ती ज्योत म्हणजे पितरांना मिळणारी शांतीची ऊर्जा. असं म्हणतात की ज्या घरात पिंपळाखाली दिवा लावला जातो त्या घरातील पितर आनंदी होतात, अपूर्ण इच्छा शांत होतात आणि त्यांचा राग, शाप हळूहळू आशीर्वादात बदलतो. यामुळेच पितृपक्षात हा दिवा अत्यंत आवश्यक मानला जातो. तो नुसता एक दिवा नसतो, तर पूर्वजांशी संवाद साधण्याचा साधन असतो. तो फक्त प्रकाश देत नाही, तर कर्ज, दोष, दुर्भाग्य या अंधाराला दूर करतो.
पितृपक्षातील रोजची संध्याकाळ सूर्यास्तानंतर लगेच ते सायंकाळी 7:30 पर्यंतची वेळ सर्वात शुभ मानली जाते. शनिवार आणि अमावस्या या दिवशी दिवा लावल्यास पितृदोष अधिक वेगाने शांत होतो. दुपारी नाही. दुपारी किंवा उन्हात दिवा लावू नये, त्याचा पवित्र परिणाम कमी होतो. दिवा तयार करणे. शुद्ध तूप किंवा तीळ तेलाचा दिवा घ्यावा. शक्य असल्यास पितळ अथवा मातीचा दिवा वापरावा. पवित्र व शांत अशा पिंपळाच्या झाडाखाली दिवा ठेवावा. दिवा झाडाच्या मुळाशी ठेवावा, पण मुळं जळणार नाहीत याची काळजी घ्यावी. प्रथम पूर्वजांना स्मरण करावे आणि त्यांना नमस्कार करावा. दिव्याची ज्योत नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे ठेवावी. फुलं, तांदूळ, पाणी घेऊन अर्घ्य अर्पण करावा. पाण्याचा तांब्या व तिळाचं पाणी शिंपडावं. तांदळाच्या काही दाणे आणि थोडं गूळ ठेवावं. दिवा लावताना खालील मंत्र म्हणणे अत्यंत शुभ मानले जाते. ओम पितृभ्य स्वदा नमः हा मंत्र 3, 11 किंवा 21 वेळा उच्चारावा. दुसरा मंत्र ओम सर्व पितृदेभ्यः स्वदा नमः याने सर्व पितरांना शांती मिळते. आणि पिंपळाचा विशेष मंत्र ओम नमो वटवृक्षाय पितृदेवता संस्थिताय नमः हा जप पिंपळाखाली दिवा ठेवताना केल्यास पूर्वजांचा आशीर्वाद लवकर मिळतो. पितृपक्ष पिंपळाखाली दिवा लावण्याचे फायदे. पितरांचे आशीर्वाद मिळतात. जसं आई वडिलांना आठवण दिली की त्यांना आनंद होतो, तसंच पितर दिवा पाहून प्रसन्न होतात. त्यांच्या आशीर्वादामुळे अडथळे दूर होतात. पितृदोषाचा नाश होतो. जन्मपत्रिकेत असलेला पितृदोष सतत पैशांची टंचाई आणि कामात अपयश देतो. पिंपळाखाली दिवा लावणे हा सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय आहे. पैसा टिकतो व वाढतो. दिव्याच्या प्रकाशाने घरातील अलक्षित नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पैशाचा प्रवाह सुरळीत राहतो. अडकलेली कामे पूर्ण होतात. त्यांच्या जीवनात वर्षानुवर्ष अडथळे येत आहेत त्यांना हा उपाय जबरदस्त परिणामकारक ठरतो. आरोग्य सुधारते.
पितर प्रसन्न झाल्यावर घरातील सतत आजारी पडणं, औषधांवर खर्च कमी होतो. कुटुंबात एकता वाढते. पितरांना प्रसन्न केल्यावर घरातील वाद, मतभेद, तणाव कमी होऊन आपुलकी वाढते. अकाली मृत्यू झालेल्या आत्म्यांना शांती मिळते. ज्यांचे श्राद्ध नीट झाले नाही किंवा जे अचानक गेले, अशा आत्म्यांना दिव्याच्या प्रकाशाने शांती मिळते. सुख शांतीचा वास होतो. ज्या घरात सतत नकारात्मकता असते त्या घरात दिव्याच्या पुण्याने शांतता निर्माण होते. नोकरी व व्यवसायात यश. दिवा लावल्याने पितरांची कृपा होते आणि नोकरीत प्रगती, व्यवसायात वाढ, ग्राहक आकर्षण होते. अपत्यप्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. ज्यांना दीर्घकाळापासून मूल होत नाही अशा दाम्पत्यांनी पिंपळाखाली दिवा लावला तर पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि अपत्यप्राप्तीचे योग बलवान होतात. पिंपळाखाली दिवा लावताना होणाऱ्या 10 चुका आणि त्या टाळल्यास मिळणारे परिणाम पाहूयात. चुकीच्या वेळी दिवा लावणे. अनेक जण सकाळी किंवा दुपारी दिवा लावतात, हे टाळावे. योग्य वेळ सूर्यास्तानंतर संध्याकाळी 6 ते 7:30 या वेळेतच दिवा लावावा. चुकीच्या वेळी दिवा लावल्यास उपाय निष्फळ होतो. तेलाचा चुकीचा वापर. पिंपळाखाली मोहरीचे तेल वापरू नये. तूप किंवा तीळ तेल वापरावे. योग्य तेल वापरल्यास पितृदोष शांती व आर्थिक प्रगती मिळते. पिंपळाच्या मुळाशी थेट दिवा ठेवणे चुकीचे आहे. काही जण दिवा मुळावर ठेवतात, त्यामुळे मुळं जळतात. लहान दगड किंवा विटेवर दिवा ठेवावा. झाडाचं रक्षण होतं आणि पूर्वज प्रसन्न होतात. दिव्याची ज्योत चुकीच्या दिशेला करू नये. दिव्याची ज्योत दक्षिणेकडे ठेवू नये. पूर्व किंवा उत्तर या दिशेला ठेवावी. यामुळे पितरांचा आशीर्वाद वाढतो. अपवित्र अवस्थेत दिवा लावू नये. आंघोळ न करता अस्वच्छ कपडे घालून दिवा लावणे चुकीचे आहे. स्वच्छ, पांढरे पण साधे कपडे घालूनच हा उपाय करा. देवदेवतांची आणि पितरांची कृपा वाढते. मंत्र न म्हणता दिवा लावू नका. केवळ दिवा ठेवून परत येऊ नये. ओम पितृभ्य स्वधा नमः कमीत कमी 11 वेळा म्हणावा. पितरांपर्यंत प्रार्थना थेट पोहोचते. प्रज्वलित दिवा विझवणे. हाताने किंवा श्वासाने दिवा विझवू नये. दिवा नैसर्गिकरित्या विझला तरी चालेल. अपशकुन टळतो. दिवा लावून लगेच निघून जाणे. काही जण दिवा लावतात आणि ताबडतोब निघून जातात. कमीत कमी 5 मिनिटे बसून पितरांचं स्मरण करा. आत्म्यांना समाधान मिळतं.
चुकीच्या वस्तू अर्पण करू नका. कांदा, लसूण, मद्य, मांसाहार यांचा पितृकर्माशी काहीही संबंध नाही. तांदूळ, गूळ, तीळ, पाणी अर्पण करा. पितरांचा शाप दूर होतो. झाडाची तोडफोड करू नका. पिंपळाखाली दिवा लावताना पानं तोडू नयेत. झाडाला हानी करू नये. केवळ नमस्कार करा. मनोमन मनोकामना व्यक्त करा. पिंपळ देव मानला जातो. तो संरक्षित राहिल्यास पुण्य वाढतं. पिंपळाखाली दिवा लावणं हे पितृदोषाचे निवारणच सर्वात सोपा व प्रभावी साधन आहे. पण या 10 चुका टाळल्यास तो उपाय फलदायी ठरतो.